नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
मी जनतेचा उमेदवार म्हणून जनता माझ्या सोबत, आमदार राजू भैया नवघरे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचंड रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार राजू नवघरे यांच्या समर्थकांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचंड रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महारॅलीस सुरुवात झाली. प्रचाराचे फलक, झेंडे हाती घेऊन घोषणा देत हजारो कार्यकर्ते, मतदार, नागरिकांनी या महारॅलीत सहभाग घेतला. यानंतर सदरील रॅली आसेगाव कॉर्नर येथे आली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आमदार राजू भैया नवघरे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी ते माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मी वसमत मतदारसंघात विविध विकास कामे करत असताना सर्वांगीण विकास साधला. तसेच समाजकार्यात अग्रेसर राहून मतदारांच्या सुखदुःखात सहभागी झालो. रात्री बेरात्री मी कधीच तमा न बाळगता मतदारांच्या सेवेत वाहून घेतले. आता उर्वरित विकास कामे करण्यासाठी मतदारांनी मला निवडून द्यावे असे आवाहन करीत आहे. शेवटी मी जनतेचा आहे म्हणून मला विश्वास आहे, जनता पण माझीच आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचे आमदार राजू भैया नवघरे म्हणाले.
आम्हाला मी जनतेचाच उमेदवार आहे, त्यामुळे जनता प्रतिसाद देणारच.
एकोणीसला जसा प्रतिसाद होता तसाच आहे का?
त्याच्यापेक्षा दुपटी नाही.
किती कितीची लीड असेल असं वाटतं?
तसं काही सांगता येत नाही. राजकारणामध्ये कधीही कोणाची चॅलेंज केलं न पाहिजे. आपण काम करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे लोक आपल्याला न्याय देतील आणि महायुतीमधले सगळे घटक पक्ष सोबत आहेत, सगळे नेते सोबत आहेत, सगळे कार्यकर्ते सोबत आहेत, खालची सगळी जनता आपल्यासोबत आहे. त्यामुळं विजय निश्चित आहे एवढं माहिती आहे, पण मी कधी कोणाला चॅलेंज करीत नाही राजकारणामध्ये. जनतेला आव्हान एवढंच आहे की ही निवडणूक ही मोठ्या लोकांच्या विरोधातली, नेत्याच्या विरोधातली निवडणूक आहे आणि निश्चित दरबारी राजकारण करणारे लोक एकीकडे आहेत आणि रोडवर उतरून लोकांची सेवा करणारे एकीकडे आहेत. त्यामध्ये निश्चित लोक रस्त्यावर उतरून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय देतील.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.